नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी आपल्या घरामध्ये आढळलं जाणारे कडधान्य आणि कडधान्यामध्येच आढळला जाणारा हिरवे मूग किंवा अख्खे मूग. आता अख्खे मूग आपल्या सर्वांच्या घरामध्ये आढळतात बघा, पण आपण फक्त काजू बदाम किंवा अशा नवनवीन गोष्टींमध्ये प्रोटीन शोधत बसतो. पण तुम्हाला माहीत आहे का, डाळीमध्ये किंवा या हिरव्या हिरव्या मुगामध्ये खूप भरपूर मात्रामध्ये प्रोटीन आहे आणि अशाच प्रोटीनने भरलेला अगदी पौष्टिक असा डोसा, अगदी हेल्दी प्रोटीनयुक्त असा नाश्ता कसा बनवायचा आपण आज हा डोसा ही रेसिपी येतं या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला माहीत आहे का, पारंपरिक किंवा जुन्या पद्धतीमध्ये आपली आजी पण अशाच प्रकारचे डोसे न म्हणता त्या काळी याला धिरडे म्हटलं जायचं. आणि असे नव नवनवीन जेव्हा धान्यामध्ये शेतामध्ये असे मूग तयार व्हायचे त्यावेळेस असे हे पीठ दळून आणायचे गिरणीमधून आणि त्यानंतर असे डोसे बनवले जायचे. पण आज आपण मूग भिजवून याचा डोसा बनवणार आहोत. अगदी त्याच पद्धतीने चवीला तसंच लागणारा हा डोसा कसा बनवायचा, मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी बघू शकता एक वाटी अख्खे मूग सात तासासाठी पाण्यामध्ये भिजू घातले होते. मूग एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर मी सात तासासाठी यांना पाण्यामध्ये भिजू घातलं. सात तासासाठी पाण्यामध्ये भिजू घातलं ना मूग छान असे भिजतात आणि मूग जेवढे भिजले जातील तेवढा आपला डोसा अगदी छान होणार आहे. तर बघूया आता आपण याला मुगांना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया आणि त्यानंतर बघू शकता आपण याला बारीक करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी अर्धा चमचा इथं जिरं वापरणार आहे. जिरं आपल्या शरीरासाठी छान असतं आणि त्यानंतर जिरं वापरल्यानंतर चार मिरच्या हिरव्या इथं मी वापरणार आहे. तुम्ही इथं तिखट आवडत असतील डोसे तर मिरच्या अजून वापरू शकता. आणि अद्रकचे छोटे दोन तुकडे, अर्धा ग्लास पाणी घालून मी इथं हे मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. त्यानंतर बघू शकता मिक्सरमध्ये मिश्रण मी कसं वाटलेलं आहे. अगदी घट्ट किंवा अगदी पातळ पण नाही असं मिश्रण आपण वाटून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये काढूया. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे चमच्याच्या साहाय्याने असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आणि चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपण डोस्यावरती टाकण्यासाठी काही व्हेजिटेबल्स म्हणजे जे शरीरासाठी पोषक आहे अशा काही इथं पदार्थ वापरूया. तर इथं मी गाजर किसून घेतलेला आहे, दोन कांदे उभे पातळ चिरून आणि एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे. आता जे मिश्रण बॅटर आपण मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ वापरूया आणि चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
त्यानंतर याच मिश्रणामध्ये अजून आपण एक वस्तू ॲड करणार आहोत, ती म्हणजे एक छोटा चमचा हळद. आता हळद इथं ऑप्शनल आहे, तुम्ही आवडीप्रमाणे वापरू शकता. हळद टाकल्यानंतर आपण परत एकदा हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया, फेटून घेऊया. तर इथं बघू शकता हा डोसा बनवण्यासाठी आपण इथं इनो किंवा सोड्याचा वापर नाही करायचा आहे. त्यानंतर इथं डोसा पॅन घेणार आहोत किंवा डोसा तवा गॅसवरती, मंद गॅसवरती, मीडियम गॅसवरती छान असा तवा गरम झाला की त्याला आपण ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता जे आपण तांदळाचे डोसे बनवतो त्याला आपण तेल लावल्यानंतर पाण्याचा शिपका देतो. तर इथं आपण पाण्याचा शिपका न देता तेल लावून घेऊया. छान असा तवा तापला गेला की याच्यावरती एक चमचा मिश्रण घेऊन आपण हा डोसा छान असा पसरून घेऊया तव्यावरती. तर इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता आपण डोसा अगदी व्यवस्थित असा परतून घेते, व्यवस्थित असा पसरून घेतलेला आहे चमच्याच्या साहाय्याने. डोसा हवा तेवढा तुम्ही पातळ ठेवू शकता किंवा जाड आवडत असेल तर जाड पण ठेवू शकता. डोसा पातळ पण तुटत नाही आणि जाड पण तुटत नाही. हे हिरव्या मुगाचे डोसे आहेत. हे मिश्रण रात्रभर किंवा हे मूग रात्रभर भिजले आहेत त्यामुळं डोसा तुटणार नाही. तर बघू शकता दोन मिनटं मीडियम गॅसवरती खरपूस रंगाचा असा डोसा भाजला गेला की साईडनं आपण चमच्याच्या साहाय्याने तेल सोडूया. त्यानंतर जे कांदा आपण बारीक चिरून घेतला होता तो पण या डोशावरती छान असा आपण पसरून घेऊया. बारीक किसलेला गाजर आपण ह्याच्यावरती तो पण ह्याच्यावरती डोस्यावरती घालून घेऊया आणि बारीक चिरलेला टोमॅटो. आता तुम्ही इथं आवडीप्रमाणे अजून काही व्हेजिटेबल्स जसे काकडी, खिरा किंवा शिमला मिरची जर आवडत असेल तर ती पण तुम्ही इथं ॲड करू शकता, वापरू शकता. तर बघा तीन मिनटं झालेले आहे. अगदी मीडियम गॅसवरती हा डोसा एका साईडनं खूप कुरकुरीत असा भाजला गेलेला आहे. आता मी इथं आवडीप्रमाणे बारीक चिरलेली कोथिंबीर वापरत आहे. आता ती तुम्ही इथं ऑप्शनल आहे, वापरू शकता आवडीप्रमाणे. त्यानंतर बघा आपला डोसा छान असा खरपूस असा भाजला गेलेला आहे आणि हा डोसा आपण एका साईडने भाजलेला आहे. तुम्ही इथं दोन्हीही साईडने हा डोसा नक्की भाजू शकता. तर मी इथं एका साईडने डोसा हा भाजून घेतलेला आहे. आता आपण हा डोसा बघू शकता छान खरपूस भाजला गेला आहे. ह्या डोस्याला काढून घेऊया. तर इथं मी एका लाकडी चमच्याच्या साहाय्याचा वापर केलेला आहे. लाकडी चमच्याचा नॉनस्टिक भांड्यावरती हवं तेवढा तुम्ही लाकडी चमच्याचा वापर करावा, जेणेकरून नॉनस्टिकचे भांडे खराब होत नाही. तर इथं बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी हा डोसा इथं फोल्ड केलेला आहे. कशा प्रकारे केलेला आहे ते पण तुम्ही बघू शकता. आवडीप्रमाणे तुम्ही डोसा फक्त दोन भागामध्ये पण फोल्ड करू शकता. तर इथं बाकीच्या उरलेल्या मिश्रणांचे अशाच प्रकारे मी डोसे इथं बनवून घेतलेले आहे. गॅस अगदी मीडियमच ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता डोसा सर्वात प्रथम जेव्हा आपण पहिला डोसा बनवतो तेव्हा तवा तापलेला नसतो, पण जसे जसे तुम्ही डोसे बनवत जाल तसं तसं तवा खूप तापलेला असतो आणि आपले डोसे पण अगदी पटा पटकन तयार होतात. तर इथं बघू शकता सर्व डोसे मी असे इथं तयार करून घेतलेले आहे आणि एका वाटी मुगामध्ये माझे इथं या हिरव्या मुगाचे चार डोसे इथं तयार झालेले आहेत. तर इथं बघू शकता सर्व डोसे मी हव्या अशा एका साईडने भाजून घेतलेले आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दोन्हीही बाजूनी शेकून घेऊ शकता. तर अशा खरपूस रंगावरती मी छान असे सर्व डोसे कुरकुरीत असे शेकून घेतलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही पण घरी एकदा नक्की ट्राय करा. आणि या हिरव्या मुगामध्ये खूपच हाय प्रोटीन असतं, यात मात्र काही शंका नाही. तर तुम्हीही पण हिरव्या मुगाचे डोसे आठवड्यातून एकदा तरी नक्की बनवून जा बनवत जा, जेणेकरून आपल्या शरीराला पोषक ठरेल असं प्रोटीन आपल्याला नक्कीच मिळेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे डोसे नक्कीच सर्वांना आवडतील. तर आता महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण इथं या डोस्यामध्ये हिरव्या मिरच्या मिक्स केलेला आहे, मिश्रणामध्ये आपण वाटलेले आहेत. तर इथं डोसे तिखट आहेत, तर डोसे खायचे कशासोबत, तर आपण डोसे इथं घरच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत पण खाऊ शकता, कारण ऑलरेडी हे डोसे तिखट आहेत. तर इथं आवडीप्रमाणे तुम्ही मिरच्यांचं प्रमाण अजून वाढवू शकता आणि डोसे तिखट बनवू शकता किंवा कांदा टोमॅटो आपण जे व्हेजिटेबल इथं वापरलेलं आहे डोशावरती त्यामध्ये तुम्ही इथं हिरवी मिरची बारीक चिरून पण वापरू शकता. तर हे डोसे तुम्ही असेही खाऊ शकता किंवा दह्यासोबत पण खाऊ शकता. तर अशाच प्रकारे माझे सर्व इथं डोसे तयार झालेले आहेत. आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी ही एकदम जुनी पारंपरिक पद्धतीची आहे, जी आपल्या आजी पूर्वजांपासून चालत आलेली आहे. फक्त आपण याला नवीन पद्धतीचे नाव दिलेले आहे. तुम्हाला या डोस्याचं किंवा या धिरड्याचं जुनं पारंपरिक नाव माहिती होतं का? ते मला माहिती असेल तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात किंवा हा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनल जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्कीच लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलला नक्कीच परत भेट द्या. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. पण व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा.